नमस्कार, मी संदीप खळे आणि आपण पाहताय vastav Marathi. वास्तव मराठीच्या विशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. महाराष्ट्राच्या मनात कोण हा आपण कार्यक्रम घेऊन येत आहोत आणि आज आपण आलेलो आहोत अहमदनगर दक्षिण या लोकसभा मतदारसंघामध्ये. या लोकसभा मतदारसंघातील पारनेर विधानसभा मतदारसंघातील जनतेचा कौल आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय आणि आज आपण आहोत निघोज या ठिकाणी. निघोज येथील काही ग्रामस्थ आपल्या समवेत आहेत, त्यांच्याशी मतं जाणून घेणार आहोत. नक्की त्यांचं म्हणणं काय आहे, सरकारच्या योजनांवर ते खुश आहेत का आणि महाराष्ट्राच्या मनात नक्की कोण आहे, नरेंद्र मोदी, शरद पवार, राहुल गांधी की उद्धव ठाकरे, याचा आपण मागोवा घेणार आहोत. आपल्या समेत काही ग्रामस्थ आहेत, त्यांच्याशी काय सांगाल तुम्ही, महाराष्ट्राच्या मनात कोण आहे, नरेंद्र मोदी, शरद पवार, राहुल गांधी की उद्धव ठाकरे?
नरेंद्र मोदी.
का नरेंद्र मोदी?
चांगलं काम केलंय.
म्हणजे काय काय काम आहेत महाराष्ट्रासाठी, काय काम?
देशासाठी चांगलं काम केले. बाकी महाराष्ट्र भले नसो पण देश महत्वाचा आहे.
महाराष्ट्रासाठी काय काम आहे सरकार? आपण महाराष्ट्रात राहतो, महाराष्ट्रातली पण व्यथा आहे. महाराष्ट्रात जे राजकारण झालं, फोडाफोडीचं राजकारण झालं, त्याच्याशी तुम्ही सहमत आहात का?
नाही, त्या विषय नाही आपल्याला बोलायचं.
पण मग मोदी सरकारवर का खुश आहे तुम्ही?
पण केंद्रातली कामं चांगली आहे.
केंद्रातली कामं चांगली. नरेंद्र मोदी, शरद पवार, उद्धव ठाकरे की राहुल गांधी?
नाही नाही, मी यापैकी कोणाला लाईक करीत नाही.
का नाही करत?
नाही नाही, माझी अशी भूमिका आहे का देशात आहे ना 2 वर्ष एक 6 महिने देश लष्कराच्या ताब्यात द्यायला पाहिजे. हे भ्रष्टाचारी ना माधुरचोद हे सरळ होतील.
कोण भ्रष्टाचारी?
कोण असेल ते तुम्ही पेपरला वाचित नाही का? मला काय विचारता? तुम्हाला कळत नाही? You are not understand, I am said for to you.
बरं, हे तुमचं मत आहे. आज पुढचं काय मत आहे तुमचं?
पुढचं काय तुम्ही विचारा ना, मी सांगतो ना तुम्हाला.
नाही नाही, सरकारच्या
मागे ईडी नका लावू, तुम्हाला हात जोडून विनंती.
सरकारच्या धोरणावर तुम्ही खुश आहेत का?
सरकारच्या धोरणावर शेतकऱ्याच्या उपटायचं सरकार आहे हे. हे दिल्लीचं सरकार आहे ना, केंद्र शासनाचं, हे शेतकऱ्याचं खोटं उपटायचं. कांद्याला 10 रुपये भाव आहे. हा, तुम्हाला कांदा फुकट खायला मिळाला, मग तुम्हाला लय आनंद वाटतो का? हा, खताचे बाजार भाव.
त्या ग्रामस्थांशी आपण संवाद साधण्याचा प्रयत्न करू. हे म्हणतायत की सरकारची धोरणं बरोबर नाहीत.
त्यांच्या या सरकारची
मोदी सरकार, राज्यातलं सरकार यांची धोरणं बरोबर नाहीत.
यांना गरीब असो सगळ्यांना.
का बरं?
हा, हे ना सगळी ते वाटोळ केलं बरं आमच्या लोकांचं, शेतकऱ्याचं.
शेतकऱ्यांचं काय वाटोळ झालंय?
अहो, भाव नाही, काय नाही. 135 रुपयाची गोण होती तवाही कांदे 200 रुपये विकत होते. 1700 रुपयाला गोण झाली, आजही कांदे 150 रुपये आणि 12 रुपये विकतात. कशी जगायची हो लोक? हा,
ऊसाला बाजार आहे का?
उसाला काय बाजार आहे? सांगायचं एक आणि द्यायचं एक. हो.
हे म्हणताय ते खरंय का?
खरंय.
शेतकरी का नाराज आहे नक्की? शेतकरी नाराज काय आहे?
ऊसाच्या काय आहे?
माझ्या मनात एक माझा दूध व्यवसाय आहे.
हा.
तुम्हाला एकच सांगतो, दुधाचा विचार करा आणि खाद्याचा विचार करा. हे भ्रष्टाचार थांबलाय कुठं याचा शोध लावा तुम्ही पहिला, आणि मग तिथून पुढं भाजप बेकार आहे का आम्ही बेकार आहे?
दुधाला किती बाजार आहे तुमच्या?
अहो 30 रुपये, 31 रुपये एका गायला खायला.
मग दुधाची पिशवी कितीला जाते 1 लिटरची?
हा,
दुधाची 1 लिटरची पिशवी कितीला भेटते माहिती आहे तुम्हाला?
60 रुपये
मग हे मधले पैसे जातात कुठं?
तुमच्याकडं.
आमच्याकडे कसे काय? आम्ही तर सांगतोय, नक्की कुणाकडे जातात?
जो भ्रष्टाचार यांच्याकडे जातात, थांबवायला.
भ्रष्टाचार त्यांच्याकडे जातात. अजूनही आपण तरुण आहे, त्यांच्याशी बोलायचं करू. शेतकरी नाराज आहेत, काय सांगाल? शेतकरी नाराज आहेत, परंतु एका बाजूला सांगितलं जातं मोदी सरकारची धोरणं चांगली आहेत, एक्झिट पोल मोदी सरकारच्या बाजूने. काय सांगाल?
एक धोरण चांगलं नाही.
एकही धोरण चांगलं नाही. पण आता लोकसभा निवडणूक लागली, सुजय विखे आणि निलेश लंके यांची लढत होणार आहे, कशी होईल लढत?
लढत निलेश लंकेच्या बाजूच होणार आहे.
हा, पण त्या सुजय विखेंचा जो दबदबा आहे तो पण आहेच नाही या मतदारसंघामध्ये.
दबदबा दबदबा नाही, माणसं पाहिजे ना, काय माणसं पाठीमागं पाहिजे ना जनता.
भाजप सरकार जे आहे त्यांच्या धोरणामुळे त्यांना फायदा होऊ शकतो.
हो हो.
मग नक्की निलेश लंकेंची प्लस बाजू काय?
निलेश लंकेच्या पाठीमागे समाज आहे.
पण ती पारनेर पुरता असेल, खाली कसं होणार?
नाही नाही, सगळीकडे आहे, सगळीकडे.
निलेश लंकेंना कशामुळे निलेश लंके चांगली?
कामं चांगली त्यांची 5 वर्ष जाते.
निघोज मध्ये काय कामं केले?
लय काम काय कठीण काम असं न्यूज मध्ये प्रत्येक गावाने काम आहे.
प्रत्येक गावात कामं आहेत. सुजय विखेंची कामं नाहीत का?
सुजय विखेंचे आहे, पण भाजपवर लोक नाराज आहे, विखेंवर नाराज नाही, भाजप पक्षावर नाराज आहे.
भाजपवर नाराज. सुजय विखेंची कामं आहेत, परंतु भाजपवर जी नाराजी, त्या नाराजीचा सूर येथे दिसतोय. अजूनही आपण नागरिकांशी संवाद साधण्याचा प्रयत्न करू. आपण खासदार कोण आहे तुमचे?
सुजय विखे, सुजय विखे, सुजय.
आमदार कोण आहे?
आमदार निलेश लंके.
काम कोणाच चांगले?
सुजय विखे चांगले.
निलेश लंकेंचं काम
नाही, अजिबात नाही पटत आपल्याला.
का नाही पटत? आता लोक
पहिल्यापासूनच नाही पटत. लोकसभेला हा सुजय विखेच पाहिजे.
लोकसभेला सुजय विखे पाहिजे. सुजय विखे पाहिजे म्हणतात लोकसभेला. काय मत आहे तुमचं?
आपलं नाही काय.
सुजय विखेच पाहिजे म्हणतात ते.
पाहिजे ना.
कशासाठी पाहिजे?
परत ते अशी कामं झाली पाहिजे.
पण मोदी सरकारवर नाराजी व्यक्त केली जाते काही लोकांकडून.
काय नाही आमचे नाराज.
तुमची नाराजी नाही. सुजय विखेच खासदार पाहिजे असं यांचं मत आहे. लोकसभेची निवडणूक लागलेली, सुजय विखे भाजपाचे उमेदवार असतील, त्यांच्या विरोधात शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून निलेश लंके उमेदवार असू शकतात. तर ही लढत कशी होईल आणि कोणाला पाठिंबा भेटेल?
सुजय विखे.
कशामुळं?
मोदी सरकार.
पण आता इथं काही शेतकरी होते, ते मोदी सरकारवर नाराजी व्यक्त करतात.
नाही, काय माहिती का, त्यांना तिथपर्यंत ते इन्फॉर्मेशन आहेच नाही की त्याचा फायदा काय आहे आणि त्याचे तोटे काय आहेत. आज मोदी सरकार जे करतोय ना देशामध्ये ते अतिशय वेगळे आहे. म्हणजे पुढच्या पिढीसाठी अतिशय उत्कृष्ट अशी त्याची प्लॅनिंग आहे.
महाराष्ट्रात पक्ष फोडले गेले, त्याचाही ठपका भाजपवर ठेवला गेला. राष्ट्रवादी काँग्रेस फोडली गेली, शिवसेना सोडली गेली.
नाही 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 नाही, शिवसेना भाजप याचा कशाचाही ठपका याच्यावरती नाहीये.
शिवसेना फुटली ती त्याच्या कारणास्तव, म्हणजे जेवढे काही पारिवारिक पक्ष होते ते त्यांच्या त्यांच्या भांडणामुळेच फुटलेले आहेत. नाम मात्र म्हणजे
आता ते पारिवारिक पक्षातले जे कार्यकर्ते आहेत ते बीजेपी मध्ये गेलेलेच आहेत ना. अशोक चव्हाण गेले, विखे पाटील गेले.
सगळे गेलेले सगळे. आणि जरी गेलेले तर वरून जो काय पगडा, जो काय प्रमुखाचा जो पगडा आहे,
करप्शनचे चार्जेस म्हणून गेले, करप्शनचे चार्जेस म्हणून ते गेले तिकडं.
काय म्हणताय, काय म्हणणं आहे तुमचं? म्हणजे जे करप्टेड होते ते बीजेपीत गेले.
हो, अर्थात 70,000 कोटी खाल्ले की कळलं.
बीजेपीने कसं काय, बीजेपीने घेतलं कसं काय त्यांना? बीजेपी तर स्वच्छ पक्ष आहे, मग त्यांनी.
मग अरविंद केजरीवाल नॉन करप्टेड आहे, त्याला रात्री अटक केली ईडीनी. 10 इयर्स पाठीमागे 10 वर्ष ईडी माहिती होती कोणाला? What is the definition of the ED सांगता येईल का कोणाला? व्याख्या ईडीची सांगता येते कोणाला? पब्लिकला काही माहित नाही तळागाळापर्यंत.
पण आता निवडणूक आली, सगळं निवडणुकीवरच असतं. तुम्ही जो खासदार निवडून देणार त्याच्यावर
मोदीचे धाबे दणाणलेत, तो काही ना काही थिअरी करतोय. मोदीचे धाबे दणाणलेले.
भाजप सरकार
मोदी दुसरा पर्याय नाही, मोदी शिवाय दुसरा पर्यायच नाही आणि मोदीच येईल 101%.
केंद्रात भाजपच, भाजपच काही होत्या पार देशाला गरज भाजपाची.
आणि भाजपाची गरजच आहे.
जिल्ह्यात काय हो, जिल्ह्यात केंद्रात सांगितलं.
राज्यात कोण? राज्यात कोण?
राज्यात नाही सांगता येणार.
मोदींची गरज आहे का राज्याला?
नाही.
देशाला गरज आहे का? अजूनही नागरिकांशी आपण संवाद साधण्याचा प्रयत्न करू. काय काय सांगाल तुम्ही बाबा? काय व्यवसाय आहे तुमचा? तुमचं नाव काय ना?
त्यांचं ते.
व्यवसाय काय तुमचा? व्यवसाय काय?
अहो, शेती काय आहे?
काय खुश आहे का सरकारवर?
कोणत्या
आपले जे केंद्र सरकार, राज्य सरकार, का बरं?
काय शेतीवर काहीच नाही दिलं ना त्यांनी. काय केले?
मग आता कोणतं सरकार बदलायला पाहिजे का हे सरकार यायला पाहिजे?
बदलायला पाहिजे.
बदलायला पाहिजे. आता लोकसभा निवडणूक आहे, सुजय विखे भाजपाकडून आहेत आत्ताच्या सरकारकडून, आणि त्यांच्या विरोधात निलेश लंके शरद पवारांकडून उभं राहण्याची शक्यता आहे. मग कोणाच्या बाजूने गेलं पाहिजे?
भाजप सोडून.
भाजप सोडून गेलं पाहिजे. भाजप सोडून गेलं पाहिजे असं यांचं मत येते. अजूनही काही व्यक्तींशी आपण संवाद साधण्याचा प्रयत्न करू. बाबा, काय व्यवसाय?
चर्मकार चप्पल.
काय खुश आहे का सरकारची काय ध्येय धोरणांवर खुश आहे का?
खुश आहे, खुश.
आता निवडणूक येणार आहे लोकसभेची, सुजय विखे, निलेश लंके, कशी लढत होईल?
हा, चांगली होणार मग.
अशी म्हणजे कशी घासाघास होईल का एकतर्फी होईल?
एकतर्फी नाही होणार, घासाघाशी होणार.
सुजय विखे जे आता विद्यमान खासदार आहेत त्यांचा या भागात प्रभाव आहे का?
आहे ना.
आणि निलेश लंके?
निलेश लंकेचा बी आहे. आता निलेश लंके नवीन आहे, सुजय विखे जुना माणूस आहे.
शेतकरी नाराजी व्यक्त करतात माझ्याशी बोलताना, तुमच्याशी बोलताना काय शेतकरी नाराज वाटले का तुम्हाला?
हा शेतकरी विखेवरती नाराजच आहे.
काय नाराज आहे?
आता मालाला, शेतीमालाला बाजार नाही म्हटल्यावरती नाराज राहणारच ना शेतकरी.
मग ते विखे तुमच्याकडे आल्यानंतर तुम्ही त्यांना सांगणार काय शेतकऱ्यांचं बघा जरा प्रचाराला येतील ना?
सांगावंच लागणार ना, शेतकऱ्यावरती सर्व अवलंबून आहे ना ग्रामीण भागामध्ये.
शेतकरी नाराज आहेत, तरुण वर्गाची प्रतिक्रिया घेऊ. काय सांगाल तुम्ही, सरकारची ध्येय धोरणं कशी आहेत? नरेंद्र मोदी, राहुल गांधी, उद्धव ठाकरे की शरद पवार? का नरेंद्र मोदी? शरद पवार का? नरेंद्र मोदी का? काय सांगाल, का नरेंद्र मोदी?
सांगा नरेंद्र मोदी, सांगा नरेंद्र मोदी नाही तर
सांग ना, बोला ना रे, काही नाही घाबरत.
बोला बोला, घटनेने आपल्याला अधिकार दिलाय, बोला.
राष्ट्रवादी काँग्रेस.
कोणती राष्ट्रवादी काँग्रेस?
शरदचंद्र पवार गट.
शरद पवार का? शरद पवारांची गरज आहे महाराष्ट्राला? शरद पवारांची गरज काय आहे?
महाराष्ट्रातील मोठे नेते आहेत ते.
मोठे नेते, शरद पवारांची गरज आहे म्हणतात. बोला बोला. आजही काही लोकांशी आपण संवाद साधण्याचा प्रयत्न करू. भाजी व्यावसायिक मावशी, त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करू. मावशी, काय सरकारचं काय महागाई कमी झाली का?
महागाई कायची कमी होती रे बाळा हो.
गॅस कमी झाला का गॅस?
गॅस झालाय 101 रुपयांनी.
मग काय खुश आहे का सरकारवर?
हा?
सरकारवर खुश आहे का?
मग आता खुशच राहावं लागेल, काय करायचं?
का बरं?
का बरं मग आता सरकार काय काय काही काढीत आहे, ज्यावेळेस येतं ना त्यावेळेस काढीत.
आता
याच्या 5 वर्ष का नाही आले तुम्ही आमच्याकडं?
निवडणुकी म्हणून आलोय ना, निवडणुकी म्हणून आलोय.
5 वर्ष का नाही आले? बरोबर की नाही? मग आम्ही खुशच आहेत.
मग आता मतदान करायला जाणार की नाही का जाणार?
जाणार, आम्हाला वाटण तिकडे देऊ आम्ही मतदान.
आपण मग सरकारच्या बाजूनी देणार का विरोधात?
अरे असं कसं म्हणता येईल?
सरकारवर खुश.
आमची म्हणा आम्ही तुम्हाला सांगूच शकत नाही.
आजींचं बोलकं मत आहे, आमचं मत आम्ही सांगणार नाही, परंतु त्यांनी नाराजी व्यक्त केलेली, जी महागाई आहे महागाईबाबत त्यांनी नाराजी व्यक्त केलेली आहे. अजून सर्वसामान्य लोकांशी बोलण्याचा आपण प्रयत्न करू, त्यांच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करू. बोला बोला बोला. तुमचं काय म्हणणं आहे सरकारवर? काय म्हणणं आहे तुमचं?
सरकार ते सरकार चांगलं चालू आहे, पण आमचं मत सुजय विखेलाच राहील, कारण त्यांनी आमच्या इकडे म्हणजे कामं भरपूर केलेली आहे.
हा, निलेश लंकेंचं काम आहे असं काय म्हणणं आहे लोकांचं?
नाही नाही, निलेश लंकेचं पण आहे, पण आम्ही सुजय विखेचे पहिल्यापासूनच करतो.
काय विखेंचं असं विशेष काय या गावासाठी?
रस्ते दिलेत आम्हाला सगळ्यांना, रस्ते, डीपीचा प्रश्न असो, लाईटीचा प्रश्न असो, आहे थोडासा कांदे शेतकऱ्यांची थोडी नाराजी.
संपर्कात असतात का ते?
हो, संपर्कात असतात ना.
विखे संपर्कात असतात म्हणतात सुजय विखे.
हो असतात, पण शेतकऱ्यांसाठी पवार साहेबच पाहिजे.
शेतकऱ्यांसाठी पवार साहेब पाहिजे.
नाही, शेतकऱ्यांसाठी जर पवार साहेब आले तरी पण आज सुजय विखे पण
पवार साहेब का जिंदाबाद?
जिंदाबाद जिंदाबाद. पवार साहेब शेतकऱ्यांचे खरेवाली आहेत.
का पण जिंदाबाद? पण सुजय विखेंच्या कामावर खुश आहे.
भाजप सुजय विखेंपेक्षा ते ना काय शेतकऱ्यांसाठी काय नाही, भाजप सरकार बेकार आहे
सुजय विखेंना त्याचा फटका बसेल ना?
100%.
100% सुजय विखेंना फटका बसेल असं यांचं मत आहे.
बसणार तर नाहीच आहे तसं, तिथं ते पॉवरफुल नेते, थोडं शेतकरी वर्गात थोडीशी नाराजी आहे, पण होऊन जाईल ती सगळ्या गोष्टी.
पण शेतकरी आहेत ना, शेतकरी नाराज आहेत म्हणतात. शेतकरी नाराज आहेत का?
नाराजी नाराजी.
का नाराज आहेत?
का नाराज आहे?
बाजार भाव नाही, काहीच नाही, काही.
बाजार भाव नाही. पण आता निवडणूक लागली माहिती आहे ना, सगळे पुढारी येतील, आता मोठमोठ्या सभा होतील, पण शेतकरी काय भूमिका घेतली पाहिजे शेतकऱ्यांनी?
काय शरद पवारच बाकी.
शरद पवारांची बाजू घेतली पाहिजे. शेतकऱ्यांची बाजू घेणारा नेता म्हणजे शरद पवार असं म्हटलं जातं, तर दुसऱ्या बाजूला नरेंद्र मोदी पाहिजे असाही सूर या निघोज गावामध्ये निघतोय. आपण निघोजमध्ये आहोत आणि निघोजमधील आपण सर्वसामान्य लोकांशी बोलण्याचा प्रयत्न करतोय. निवडणूक लागली, देशाचं सरकार ठरवण्याची वेळ आलेली आहे. लोकसभेला साठी सुजय विखे विरुद्ध निलेश लंके अशी लढत होण्याची शक्यता आहे. सुजय विखे भारतीय जनता पक्षाकडून तर निलेश लंके शरद पवारांकडून उमेदवारी घेण्याची शक्यता आहे. तर कसं असेल वातावरण निघोज परिसरातलं?
जे काम करते ते निवडून येतील ना.
पण आता कामं केलेत का? निवडणूक द्यायची वेळ आली.
मग जनता तेच ठरवते का जे काम करतात तेच निवडून येतात.
पण आता तुम्ही फिरत असता तुम्हाला
जे जे काम करतात ते निवडून येतात ना. जे काम करतात जनतेची तेच निवडून येतात. आता सुजय विखेंनी बी इथं भरपूर कामं दिलेली आहेत, निलेश लंके साहेबांनी कामं दिलेली, पण फरक आहे ना अंतर लोकसभा आणि विधानसभा याचा फरक आहे ना.
पण आता निलेश लंके विधानसभेसाठी उभे राहत होते, आता ते लोकसभेला उभे राहणार आहेत, मग आता टफ फाईट होणार ना.
हो, हो. नाही नाही, जरी झाली ना तरी ते कामावरती अवलंबून असतं ना. कामावरती तुम्ही कामं किती दिले त्यालाच महत्व ना.
मग निलेश लंके लोकसभेला पुरतील का सुजय विखेंना?
नाही नाही, ते त्याच्या ज्याच्या त्याच्या कॅरेक्टरवर अवलंबून असतं ना. असं कसं जे जे कामं ज्यांनी जास्त केल्या त्यावर जनता परत प्रतिसाद देते.
कॅरेक्टरवर अवलंबून असतं. काय काय म्हणणं आहे तुमचं? यांनी सांगितलंय त्या बाईची मुलाखत घ्या. काय म्हणणं आहे तुमचं?
काय नाही, आम्हाला बाजार पाहिजे.
खासदार आणि आमदार दोघे पाहतात, सांगा दोघांना.
मालाला बाजार पाहिजे.
मालाला बाजार पाहिजे,
हा, एवढंच पाहिजे धंद्याला हे काही व्यवसाय.
मालाला बाजार पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. काय व्यवसाय बाबा तुमचा?
नारायण.
व्यवसाय काय?
शेती.
काय शेतीमध्ये काय
काय ऊस कांदे.
काय काय बाजार?
हा, बाजारात मस्त कल्याण केलं मोदीने.
खुश आहे का तुम्ही?
हा अगदी लय कल्याण केलं.
काय नक्की काय कल्याण
काय नाही, समजा व्यवस्थित आले. आता मोदीलाच मतदान करायचे.
आहे? मोदींनाच का बरं?
हा, नाही मोदीलाच करणार आहे आम्ही.
का पण?
नाही नाही, चांगला माणूस आहे ना तो.
पण आता मोदी नाही उभे राहणार, सुजय विखे उभे राहणार इथं.
हा सुजय विखे काय? हा आता ते त्यांचाच माणूस आहे ना.
हा हा ना, आणि मग त्यांच्या विरोधात निलेश लंके उभे राहणार आहेत.
हा त्यांचाच माणूस. मग राहू दे ना, काय बिघाड आहे?
मग कोणाला?
आणि हा याला हा ही केला.
नरेंद्र मोदी, शरद पवार, उद्धव ठाकरे की राहुल गांधी?
हा एवढ्या ते काय करायचं आपल्याला या कधी तर तालुक्यात.
तुमच्या मनात कोण आहे? नरेंद्र मोदी, शरद पवार, उद्धव ठाकरे की राहुल गांधी?
अहो राहुल गांधी काय न काय ते काय.
अहमदनगर दक्षिण लोकसभा निवडणूक सुरू असून सुजय विखे विरुद्ध निलेश लंके अशी लढत होण्याची शक्यता आहे आणि आपण निघोजमध्ये आहोत. काही नागरिकांशी संवाद साधण्याचा प्रयत्न करू. लोकसभेची निवडणूक लागलेली आहे, सुजय विखे विरुद्ध निलेश लंके अशी लढत होण्याची शक्यता आहे. काय तुमचं मत आहे?
आमचं मत एवढंच आहे का भाजप हा पक्ष चांगला आहे, परंतु भाजपने शेतकऱ्यांसाठी काहीच केलेलं नाही. त्याच्यामुळे भाजप ही ग्रामीण भागातली जनता नाराज आहे. त्याच्यामुळे शक्यतो आता येणाऱ्या निवडणुकीत पाहू समोर उमेदवार कोण आहे, कोण फायनल नाही ना.
नाही, पण सुजय विखेंचं फायनल आहे.
सुजय विखे वैयक्तिक म्हणून चांगलाच आहे तो, परंतु पक्ष चांगला नाही.
त्यांनी पक्ष बदलायला पाहिजे होता का?
नाही नाही, त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे तो. आता आमचं म्हणणं आहे भो, माणूस चांगला आहे.
नाही, शेतकरी म्हणून, मतदार म्हणून तुम्ही काय सांगाल त्यांना? सुजय विखेंना काय सांगाल मतदार म्हणून?
मतदार म्हणून सुजय विखेला काय नाही सांगणार, हाय ते योग्य आहेत, उमेदवार योग्य आहेत ते.
आणि त्यांच्या विरोधात निलेश लंके किंवा राणी लंके उभे राहण्याची शक्यता आहे.
नाही, लढत चांगल्यापैकी होईल, काट्याची लढत होईल, सोपी कोणालाच नाही. त्याच्यामुळे काय नाही, लढत
पण सुजय विखेंना अवघड आहे का?
नाही, अवघड नाहीये, परंतु लढत काट्याची होईल एवढं नाही.
लढत काटेची होईल म्हणतात, होईल का?
होऊ शकते ना आता.
परंतु एकतर्फी होईल अशी चर्चा आहे.
नाही, एकतर्फी लढत नाही होणार.
विखे पाटील यांचं जे पारडं आहे ते जड दिसतंय असं लोकांचं मत येत आहे.
नाही नाही, तसं कसं टक्कर ही काट्याची होणार. कारण काय झालं, ग्रामीण भागात जवळजवळ 3 वर्षापासून शेतकरी भाजपवर नाराज आहे. कारण काय झालं, शेतकरी ज्यावेळेस कांदा एक्सपोर्ट होतो त्यावेळेस गव्हर्नमेंट कोणत्या एका रात्रीमध्ये कांद्याची लगेच निर्यात बंदी करतं. त्यामुळे जरी कांद्याला आपला चांगला भाव भेटत असला तरी हे भाजप सरकारचे ते धोरण आहे शेतकरी विरोधात, त्यामुळे त्यांना थोडाफार ग्रामीण भागामध्ये
फटका बसेल. भाजप सरकारच्या धोरणाचा शेतकऱ्यांना पाठिंबा. काय सांगाल तुम्ही? खरे का यांचं म्हणणं, खरे का शेतकरी नाराज आहेत?
हो, आहे ना.
मग मतदानामध्ये शेतकरी दाखवून देतो का पण?
आता देणार ना दाखवून.
कारण काय होतं, शेतकरी नाराज असतो, परंतु जेव्हा निकाल येतात तर ते शेतकरी त्याच्या मताच्या विरोधात निकाल दिलेला दिसतो.
आणि काय समाज आहे ना, विखे पाठीमागं आहे, काय लंके पाठीमागं पण असतात ना.
आपण शेतकरी संख्या जास्त आहे या मतदारसंघामध्ये, तर त्यांचा प्रभाव पडेल का?
100% त्यांना त्याचं हे तोटा होणारच आहे ना शेतकऱ्यांकडून, त्यांना तो भाजपाला तोटा होणार.
सुजय विखे माणूस चांगला आहे, मात्र त्याला भारतीय जनता पक्षाच्या धोरणामुळे फटका बसू शकतो असाच कल निघोज येथील नागरिकांचा दिसतोय. त्यामुळे आगामी काळामध्ये सुजय विखे विरुद्ध निलेश लंके यांची लढत जोरदार होईल अशी चर्चा निघोजमध्ये दिसते. व्हिडिओ जर्नलिस्ट राजू देवडेसह संदीप खळे, निघोज, पारनेर.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. vastav Marathi.